नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बघून यावनी तोंडाच्या. जरा थांबा थांबा, हे व्हिडिओ ब्लॉग व्हिडिओ लय खतरनाक आणि लय भयानक होणार आहे बरं का. हे असा व्हिडिओ कधीच बघला नसेल असा व्हिडिओ होणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दरे खोरे आणि झाडाची वनस्पती हे ते तुम्हाला जराशी थोडक्यात माहिती देणार आहे. तुम्ही शहरमधले असाल ना तर हे व्हिडिओ आहे ना तुम्हाला बघायला लय छान आणि लय भारी वाटणार आहे बरं का. तर हे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार आहे. आणि या व्हिडिओवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल चेकआउट करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ माझा बघता ते नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. तर चला आपलं लोकेशन दाखवूया तुम्हाला. तर हे बघा लोकेशन थोडक्यात कसलं भारी आहे, आहे की नाही लय भारी. तर आता आपण त्या टेकडीला जाऊन बघणार आहे. तर चला जाऊया आपण तिथं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर मी आता आलो अर्ध्या वाटत बघा आणि इथलं लोकेशन बघा. तर हे बघा लोकेशन. दिल तो है दिल, दिल का एतबार क्या कीजिए, आ गया है किसी पे प्यार तो क्या कीजिए. नशा है बोलते भाई, नशा, ब्लॉगिंग का नशा. आणि हे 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 तुम्ही बघता ना, ही साधारण गोष्ट नाही. ये ट्री को आहे ना लय चुभता है आणि लय बुडता भी है आणि लय ढुंगणा को आग भी होती है, माहीत आहे का तुम्हाला? खरं सांगणं म्हणजे. आणि चला आपण अजून समोर जाऊया आणि समोर जाऊन अजून लोकेशन लय भारी बघूया. खूप मजा येणार आहे आता, लयच मजा. मला आता आहे ना काहीतरी या दऱ्यामध्ये लय भारी दिसलंय, तर चला तुम्हाला दाखवतो बघा. तर हे बघा कसलं भारी लोकेशन आहे, असे दगड्या बिगड्या. आणि इसमें आहे ना वाघ रहते है बरं कुठं कुठं. आणि वाघ बिग आलं ना मला तर पळायचं करत नाही, गांडीला धरणार आहे बहुतेक असं वाटते मला. तरी पण तुमच्यासाठी, खास करून तुमच्यासाठी मी मेहनत करायला इतकी, आणि तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नाही करत, काय माणसं हा राव. तर हे बघा आईला कसलं भारी आहे, हे बघा दगड दगड. आणि लय डेंजर आहे बरं इथलं वातावरण, टाईट करते हवा. कसं वाटते शहरवाल्यांनो कमेंटमध्ये सांगा. ढिंग चिकन ढिंग चिकन, हु, हा, हु, हा, गच्च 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 गच्च, हु, हा, हु, हा, गच्च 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 गच्च. तर चला समोर जाऊन अजून काहीतरी बघूया विशेष मस्त. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर तुम्ही म्हणता ना दर्याखोऱ्यात काय असते, तर आता तुम्हाला ते दाखवणार आहे दर्याखोऱ्या, एकदम मस्त आणि लय भारी आहे. तर चला बघूया आपण मस्त. तर हे बघा, टाडाडाडा, टाडाडा. ये मेरी आवाज़ सुन के ऐसा वाघ आया ना तो मेरे ढूंग को और टिरी को पकड़ के है ना मेरे को किधर लेके जाएगा. लेकिन मेरे में ऐसा नशा और जुनून सवार है ब्लॉगिंग वीडियो बनाने का, और खास करके तुमको दिखाने के लिए, पता है. तो देखो यार, सच में यार, खरं खरं सांगा, लय भारी आहे की नाही बरं नजारा सांगा रा. असा फक्त नजारा आहे ना गावाकडेच बघायला भेटते राव, शहरवाल्यांना तुम्हाला बघायलाच भेटत नाही. आणि मी आता इथं आहे ना स्वतः साक्षामध्ये आहे ना एकदम फिरायला, मस्त एन्जॉय करायला, लय भारी वाटायला आहे का मला. तर चला अजून पुढे जाऊन आहे ना मस्तपैकी बघूया लोकेशन. लय लय भारी दाखवणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत राहा फक्त, तो लय मजा येणार आहे. चला समोर बघूया. मित्रांनो, मला आता लय भीती वाटायला लागली बरं भयंकर. आणि या दऱ्यात काहीतरी आहे बरं का, वाघ बीग काहीतरी आहे वाटायला नक्की. तर तुम्हाला दाखवतो. आणि इकडून आहे ना कशाचा तरी आवाज यायला बरं का, तर जरा झूम करून दाखवतो तुम्हाला.
चला, काही नाही तिथं सध्या पाई. आणि इथं बघू शकता दगडं बिगडं आणि इथं सापं बिपं पण असू शकतात बरं, लय मोठाले, कारण की दगडं बघा किती मोठमोठाले आहेत, लय डेंजर इलाका आहे. तर इथून मी लवकरच निघणार आहे. तर चलो मी आता बरं का इथून, तर समोरचं तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, फायनली फायनली आपण त्या लोकेशनला आलो आणि मला इतकं भारी वाटायला, लय भारी वाटायला, कारण की इथं व्ह्यू आहे ना लयच खतरनाक आहे. थांबा थांबा, तुम्हाला दाखवणार आहे. पहिले दाखवतो मी कुठून कुठं आलो. तर एक मिनिट हा. तर हे बघा, हे आपलं लोकेशन. मी त्या टेकडीहून दाखवलं होतं की मी इथं जायचं म्हणून आणि इथं आलो बरं का. आणि मी आलो बघा त्या तिकडून लय लांबून आलो, इकडून दर्या खोऱ्यानं आलो बरं का. आणि आता व्ह्यू बघा तुम्ही, हे बघा व्ह्यू काय मस्त आहे की नाही व्ह्यू. तर चला आपण गाणं लावूया, चला आपण गाणं लावूया. हर घड़ी बदल रही है धूप छाँव जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, कल ये समा हो ना हो. टुडुन टुडुन टान टा टा डा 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 डा. कसं आहे बरं लोकेशन, कसं वाटलं बघ? माझ्याकडे ड्रोन असताना तुम्हाला सगळं प्रॉपर दाखवलं असतं, लयच मजा आली असते बघायला पण तुम्हाला. तर आता काय करणार, गरिबी परिस्थिती. तर त्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम जराशी तरी भेटू द्या. इतकी मेहनत करायलो, इतके कष्ट करायलो, तुम्हाला सोपं वाटत असेल, मात्र हे सगळं एवढं काही सोपं नाही बरं का. जसं वाटते तसं नसते कधी पण, लक्षात ठेवा. आणि चला आपण बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धुमाडच्या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. ते तर लय वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, लय भारी वाटणार आहे त्या व्हिडिओमध्ये. तर सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला ते पण व्हिडिओ बघायला भेटेल, मस्त मजा वाटेल. चला बाय.